बागलाण तालुक्यातील पिंपळ कोठे या गावात शिवप्रतिष्ठान गणेश मित्रमंडळ यांच्या वतीने गणपती विसर्जन सोहळा संपन्न झाला. याआधी सर्व भाविकांनी दहा दिवस गणरायाची मनोभावे पूजा करून अनेक प्रकारचे खेळ स्पर्धा घेण्यात आल्या. शेवटच्या दिवशी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला.
दादा, हे आमचं दुसरं वर्ष आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आमचं दुसरं वर्ष होतं. आमचा गणपती श्री शिव प्रतिष्ठान नवे पिंपळ कोठे हा इथं आम्ही दरवर्षी बसवतो. या ठिकाणी बाया असतील, माणसं असतील, हे सर्व एकत्र जमा होतात. संध्याकाळी महाआरती होते रोज सायंकाळी आठ वाजता. त्यातल्या त्यात आमच्या इथं सांस्कृतिक खेळ घेतले जातात, मोठे मोठ्या स्पर्धा होती. म्हणजे जे लोकमान्य टिळकांनी जे संदेश दिला होता त्या काळात, तो आमच्या नवे पिंपळ कोठे या ग्रुपमध्ये शंभर टक्के साध्य होतो दरवर्षी आणि मोठ्या उत्साहात हा आमचा गणेश उत्सव साजरा होतो. आम्ही पारंपरिक नृत्य असेल, पारंपरिक वाद्य असेल, पारंपरिक ज्याही गोष्टी असतात, म्हणजे हिंदू संस्कृतीला जे शोभेसे वाटेल त्या प्रमाणे आम्ही गणपती उत्सवात हे सण साजरे करत असतो. धन्यवाद.
ओके. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी तसेच मुरलीधर आहिरे, शुभम भामरे, गौरव बोरसे, संदीप भामरे, शांताराम खैरनार, रोशन नेरकर, सचिन निकम, ललित भामरे, बारकू आहिरे, भुरा भामरे, अक्षय देवरे, प्रकाश आहिरे, संदीप पाटील, चेतन भामरे, सुनील खैरनार, नकुल मोरे, सुभाष बागुल, शामराव खैरनार, विकास भामरे, काशीनाथ आहिरे, गोरख भामरे, सचिन निकम, सर्व कमिटी व सर्व लहान थोर मंडळी यावेळी उपस्थित होते. रवींद्र शेवाळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.